आठवे राज्यस्तरीय शरद कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शनाच्या आजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले वडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि विधिमंडळातील आमचे सहकारी सन्माननीय अशोकरावजी मानेसाहेब, ज्यांनी आत्ताच आपल्याला मगाशी मार्गदर्शन करून ह्या ठिकाणाहून गेले, ते आपल्या ह्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय मुन्ना महाडिक साहेब यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक, या ठिकाणी उपस्थित असलेले कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या बांधकाम समितीचे माजी सभापती आणि शेतकऱ्यांचे नेते आदरणीय सावकार मादनाईक साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले शिरोळ नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष सन्माननीय अमरसिंह पाटील, कुरुंदवाड नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय रामभाऊ डांगे तात्या चा ह्या ठिकाणी आढावा घेण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळा पूर्वी 8 वर्षापूर्वी आम्हाला असं वाटायचं की प्रत्येक वेळा बारामतीला कृषी प्रदर्शन व्हायचं, पुण्याला कृषी प्रदर्शन व्हायचं, इथं कोल्हापुरात सुद्धा कृषी प्रदर्शन व्हायचं आणि प्रत्येक वेळा आमच्या शेतकऱ्यांना इथनं येणारा खर्च हे सगळं बघितल्यानंतर आपल्याकडं हे कृषी प्रदर्शन का होऊ शकत नाही ह्याचा विचार केला आणि म्हटलं आपण सुद्धा हे कृषी प्रदर्शन भरवण्याचा आपण प्रयत्न करू. आणि मला सांगायला आनंद वाटतो की हे आता 8वं कृषी प्रदर्शन आहे. तसं हे आपलं वर्ष 10वं आहे. मध्यंतरीच्या 2 वर्षांचा कोरोना काळ सोडला तर जवळपास 10 वर्ष सातत्यानं हे कृषी प्रदर्शन आपण ह्या ठिकाणी भरवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून सामान्य शेतकऱ्याला सुद्धा ज्या ज्या नवीन नवीन शेतीमध्ये आधुनिकता जी येते त्या सगळ्या आधुनिकतेचा समज त्या शेतकऱ्यामध्ये सुद्धा आली पाहिजे आणि त्याचा वापर शेतकऱ्यांच्याकडनं झाला पाहिजे आणि त्यातनं अधिक उत्पन्न कशा पद्धतीनं येतंय हे बघण्याची सुद्धा भूमिका ही घेतली पाहिजे. कारण बंधूंनो, आज जे मार्केटिंगचा जो जमाना आहे की मार्केटिंग आता शेतीचं मार्केटिंग हे शेतकऱ्यांच्या हातामध्ये राहिलेलं नाही. एकंदरीत जसा माल अधिक उत्पादन, मालाचं उत्पादन बाजारपेठेमध्ये कशा पद्धतीने येतंय त्याच्यावर शेतीच्या मालाचा दर हा अवलंबून राहतो. आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जर शेतीच्या पाठीमागचीच भूमिका अशी होती की उत्पादकतेमध्ये शेतकऱ्याला कशा पद्धतीनं आपल्याला वाढ करून देता येईल ही भूमिका करण्याचा प्रयत्न आपण या गेल्या 8 शेतकऱ्यांनी ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ऊस पिकवलं त्या सगळ्यांचं आपण प्रदर्शन घेतोय. मग ते पैठणीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, बाकीच्या सगळ्याच माध्यमातून असेल, आज सुद्धा आपण ह्या ठिकाणी बघतोय येणाऱ्या काळामध्ये पैठणीचा खेळ पैठणीचा, कवाली, लक्ष्मीकांत प्यारेलालची मेलडी अशा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा त्या निमित्तानं आपण ठेवले. डॉग शो असेल, कॅट शो असेल, बाकीच्या जातीवंत जनावरांचं प्रदर्शनसुद्धा उद्यापासून जातीवंत जनावरांचं सुद्धा प्रदर्शन चालू होतं आहे. पण हे सगळं करत असताना वर्षाला आपण हे सगळं प्रदर्शन भरतोय, हे सगळे शो आपण घेतोय. पण ह्या वर्षी आम्ही एक नवीन संकल्पना या ठिकाणी आणली की राज्याचं महसूल खातं असेल, आमचं पशुधन खातं असेल, पशु विभाग असेल किंवा बाकीचा कृषी विभाग असेल किंवा जलसंपदा विभाग असेल, या सगळ्या विभागाच्या वतीनं आज या ठिकाणी एक आम्ही नवीन स्टॉल लावण्याची ही पद्धत ही नवीन या वर्षीपासून चालू केली की जेणेकरून शासनाच्या विशेषतः MSEBचा सुद्धा स्टॉल आपण ह्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला. की आज सुद्धा आपल्याला माहिती नाही, आता सौर ऊर्जेचा मगाशी बापूंनी ह्या ठिकाणी उल्लेख केला, सौर ऊर्जेच्या बाबतीत आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. पण आजची सगळी जर परिस्थिती बघितली तर 7.5 HP पर्यंतच्या सौर ऊर्जेला आपल्याला कशा पद्धतीनं कुठं अर्ज करायचा आणि कशा पद्धतीनं त्याचा फायदा घ्यायचा हे सुद्धा अनेक शेतकऱ्यांना आज त्याची माहिती नाही, म्हणून शेतकरी आज त्याच्यापासून कुठेतरी वंचित राहतोय. मग त्यानं बोर मारून जवळपास लाखभर रुपये खर्च केलेला असला, विहीर काढून जरी खर्च केलेला असला तरी सुद्धा मोटर नाही म्हणून त्या सगळ्यापासून वंचित राहतोय. म्हणून त्या सगळ्या स्कीमची सुद्धा त्याला सगळी कल्पना यावी या दृष्टीनं सुद्धा करतोय. परवाच कोथळीच्या लोकांची आणि आमची तहसीलदारांच्या जवळ MSEBच्या लोकांची सुद्धा आमची परवा बैठक झाली. अनेक लोकांना माहिती नाही की आपण ज्या पद्धतीनं आता सगळ्या गायरान जमिनीवर आपण ज्यावेळा आपण सौर ऊर्जेचा प्रकल्प हा राज्य शासनाच्या मार्फत आपण राबवण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून 2 मेगावॅट 4 मेगावॅट त्या परिसरातल्या त्या आपल्या फिडरवर जेवढा लोड त्या ह्याच्यावर असेल त्या पद्धतीनं त्या सगळ्या त्याचा लोड हा सगळा तिथल्या शेतकऱ्याला जर दिवसा वीज द्यायची असेल तर ते किती पद्धतीनं ह्या सगळा लोड किती येणार आणि त्याच्या आधारावर आपण गायरान जमिनीमध्ये सौर ऊर्जेचा प्रकल्प राज्य शासनाच्या मार्फत आपण ह्या ठिकाणी राबवतोय. पण अनेक शेतकऱ्यांचा काही ना काही त्या कारणामुळे विरोध असतोय, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला माहीत नाही की जर ह्या प्रकल्प जर आमच्या इथं राबवला तर आम्हाला शेतकऱ्यांनाच किती त्या सगळ्याचा फायदा दिवसा वीज आम्हाला शेतकऱ्याला, कारण अनेक दिवस आपण लढा देतोय की शेतकऱ्याला दिवसा वीज आणि एकंदरीत राज्य शासनाचा महसुली तूट जर बघितली त्यामुळे ते सुद्धा न परवडणार आहे. त्यामुळे दिवसा वीज कशा पद्धतीनं देता येईल ह्या पद्धतीनं शासनाने ही योजना काढली आहे, त्याची सुद्धा अंमलबजावणी प्रभावीपणे आपल्या ह्या तालुक्यामध्ये करण्याच्या दृष्टीनं सुद्धा जे जे काही ज्या शासनाच्या स्कीम आहेत त्या सगळ्या अशा स्कीम समजावून त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न आपण ह्या ठिकाणी शेतकऱ्याला करतोय. परवा सकाळी मगाशी विषय झाला, बापूंनी काढला की परवा काल आज सकाळी.